जीवनसाथी..भाग 1. अक्षरा एक अल्लड, हसती खेळती मुलगी होती. पण एका रात्रीत असं काय घडलं की विशाल तिला चारित्र्यहीन ठरवून तिच्याशी लग्न करायला नकार देतो आणि तिला नाईलाजाने राघव नावाच्या अनोळखी मुलाशी लग्न करावं लागतं. राघव ही आपली गर्लफ्रेंड प्रियाशी लग्न ठरलेलं असूनही तिला सोडून अक्षराशी का लग्न करतो? राघव अक्षराच्या गळ्यात नाईलाजाने त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालतो. काय वळण आलंय त्यांच्या आयुष्यात? ही कथा आहे अक्षरा आणि राघवची. अक्षरा एक अल्लड, चंचल, स्वच्छंदी, सतत आनंदी व हसत राहणारी व समोरच्यालाही हसवणारी. नाकी डोळी रेखीव, गोरापान रंग, घनदाट मुलायम केस, बघणारा बघतच राहील असं लोभस रूप व तितकंच प्रेमळ मन. तिचा पूर्ण दिवस गावातील छोट्या छोट्या मुलांबरोबर खेळण्यात जात असे. तिचं लग्न ठरलेलं होतं गावातल्याच एका मुलाबरोबर. विशाल नाव त्याचं. अक्षरा आणि विशाल दोघंही एकमेकांना पसंत करत होते आणि आता त्यांचं लग्न ठरल्याने दोघंही खूप खुश होते व आतुरतेने आपल्या लग्नाच्या दिवसाची वाट पाहत होते. तर दुसरीकडे आपला राघव, शहरातले मोठे उद्योगपती सुनील मेहरा यांचा एकुलता एक पुत्र, श्रीमंत बापाचा लाडात वाढलेला मुलगा, त्यामुळे थोडा बेजबाबदार होता. लवकरच त्याचं लग्न त्याची गर्लफ्रेंड प्रियाबरोबर होणार होतं. प्रिया ही सुद्धा चांगल्या घरातील मुलगी आहे व तिचं राघववर खूप प्रेम आहे. राघवचे वडील सुनील हे खूप शिस्तप्रिय आहेत, तर राघवची आई अनिता मेहरा या नेहमी आपल्याच जगात गुंग राहतात. त्या क्लबच्या कामात इतक्या बिझी असतात, त्यांच्याकडे स्वतःच्या मुलांसाठीही जास्त वेळ नाही आहे. राघवचा मोठा भाऊ आकाश हा मात्र खूप जबाबदार आहे. आपल्या जबाबदाऱ्या तो प्रामाणिकपणे पार पाडतो व त्याची पत्नी तनूही त्याला साथ देते. राघवची गर्लफ्रेंड प्रिया ही तनूची छोटी बहीण आहे. तनू आणि प्रियाची आई शालू गुप्ता मात्र राघवच्या व प्रियाच्या लग्नासाठी फारशा उत्सुक नाहीत. याचं कारण राघवचा बेजबाबदारपणा होता. त्यामुळे त्यांना प्रियासाठी राघव पसंत नव्हता. पण त्यांची मोठी मुलगीही त्याच घरात दिलेली असल्याने त्यांना फारसा विरोध करता येत नव्हता. त्यात प्रिया तर राघवच्या प्रेमात वेडी होती. त्यामुळे नाईलाजाने त्यांनी लग्नाला होकार दिला होता. घरातील बाकी सगळ्यांचं राघववर खूप प्रेम होतं व ते सगळे खूप उत्साहात राघव आणि प्रियाच्या लग्नाची तयारी करत होते. पण राघवला बिझनेसच्या संदर्भात बेलापूर नावाच्या खेडेगावात जावं लागणार होतं. त्याची खरं तर प्रियाला सोडून जाण्याची इच्छाच नव्हती, म्हणून तो जावं लागू नये म्हणून बरेच प्रयत्न करतो. पण वडिलांच्या आग्रहाखातर त्याला 2 दिवसांसाठी तिथे जावंच लागतं. तो त्याच गावी जात होता जिथे अक्षरा राहत होती. राघव त्या गावी पोहोचला. तिथे त्याची राहण्याची सगळी सोय आधीच झाली होती. अक्षराचे वडील राघवला मदत करत होते. त्याला तिथे जमिनीचे व्यवहार करायचे होते. त्याने आधी ते काम पूर्ण केलं. थोडं रिलॅक्स झाल्यावर तो गावात फिरायला गेला.
इतक्यात त्याला अक्षरा दिसली. तिला लहान मुलांबरोबर खेळताना व बागडताना पाहून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. तिथल्या छोट्या मुलांनी त्याला सांगितलं की 2 दिवसांनी अक्षराचं लग्न आहे. त्याला समजलं की अक्षरा ही त्याच व्यक्तीची मुलगी आहे जे त्याला जमिनीच्या व्यवहारात मदत करत होते. अक्षरानेही आपल्या वडिलांकडून राघवबद्दल ऐकलं होतं. मुळातच बोलक्या स्वभावाची अक्षरा त्याच्याशी गप्पा मारायला लागली. त्याने लग्न ठरल्याबद्दल तिचं अभिनंदन केलं. अक्षरा त्याला thank you म्हणाली. त्याला तिथे करमत नसल्यामुळे त्याने गावात व आजूबाजूला फिरून टाइमपास करायचं ठरवलं होतं. पण तो अनोळखी प्रदेश असल्याने त्याला सोबत गावातूनच कुणाला तरी नेणं गरजेचं होतं. अक्षराचा बोलका स्वभाव पाहून त्याने तिला गाव दाखवण्याची विनंती केली. अक्षराने त्याला तिच्या वडिलांना विचारून परवानगी काढायला लावली. राघव तिच्या वडिलांना विचारायला गेला, पण ते काही कामानिमित्त गावाबाहेर गेले होते, त्यामुळे ते त्याला भेटलेच नाहीत. पण राघवने नेहमीप्रमाणे बेजबाबदारपणे वागून तिला खोटं सांगितलं की त्याने तिच्या वडिलांची परवानगी घेतली आहे. त्याला वाटलं की काय फरक पडेल, थोडा वेळ फिरून ते परत गावात वापस येतील व अक्षराचे वडील त्याच्याशी खूप चांगले वागत असल्याने त्याला वाटलं की ते काही बोलणार नाहीत. ते लगेच कारमध्ये बसून निघाले. ते गाव खूप सुंदर होतं. तो थोडा डोंगराळ प्रदेश असल्याने ते बरेच फिरले व फिरता फिरता बरेच दूर गेले. आता अंधार पडायला लागला होता. ते घरी जाण्यास निघाले. तोच राघवची गाडी खराब झाली. ती काही लवकर ठीक होत नव्हती. भरीस भर म्हणून अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. त्याच्या फोनची रेंजही गेली होती, त्यामुळे कुणाला फोनही करता येईना. राघवने आपल्या वडिलांना विचारलं आहे असं समजून अक्षराही रिलॅक्स होती. पण अचानक बदललेलं वातावरण व पडत असलेला अंधार पाहून तीही टेन्शनमध्ये आली. पण पावसामुळे त्यांना काही केल्या तिथून निघता येईना. त्यांना जवळच एक झोपडी दिसली. त्यांनी तिथे आश्रय घेतला. पावसामुळे खूप थंडी वाजत होती. अक्षराने झोपडीच्या काही काड्या व पाचट जमा केलं व 2 दगड एकमेकांवर घासून आग पेटवली. तिच्या जुगाडू वृत्तीचं त्याला कौतुक वाटलं. ते तिथेच शेकोटी करून शेकत बसले. नंतर केव्हा तरी दोघांनाही झोप लागली. इकडे अक्षराचे घरचे अक्षराला शोधून शोधून थकले होते. त्यांना माहीतच नव्हतं की अक्षरा राघव सोबत आहे म्हणून. विशालही तिला शोधत होता. आज ती त्याला बाजारात भेटायला येणार होती, पण ती तिथेही आली नव्हती. तो खूप काळजीत होता, पण सगळीकडे शोधूनही अक्षरा त्यांना सापडली नाही. त्यात पावसाची भर पडली होती.
अक्षराच्या आईची तर रडून रडून वाईट अवस्था झाली होती. पाहता पाहता अक्षरा गायब असल्याची बातमी पूर्ण गावात पसरली. शेवटी कशीतरी रात्र उलटली आणि सकाळ झाली. इकडे राघव आणि अक्षराला जाग आली तेव्हा ते दोघेही भिंतीला डोकं टेकून झोपलेले होते. आता पाऊस थांबलेला होता. त्याने पटकन जाऊन गाडीमध्ये काय खराबी आहे ते पाहिलं. अखेर गाडी चालू झाली. ते दोघेही अक्षराच्या घरी आले. पण घरासमोर लोक जमा झालेले पाहून अक्षरा घाबरली. ती पटकन गाडीतून उतरली व पळत तिथे गेली. तिला आलेलं पाहून तिचे आई बाबा धावत पुढे आले. अक्षरा बेटा, कुठं होतीस तू? आम्ही रात्रीपासून किती शोधलं तुला, आई काळजीने म्हणाली. पण वडिलांनी तिचा हात धरून तिला एका बाजूला उभं केलं. इतक्यात विशालही तिथे आला. तिने आनंदाने त्याच्याकडे पाहिलं, पण तो मात्र खूप गंभीर होता. तिच्याकडे रागाने बघत होता. त्याच्या नजरेतला नाराजीचा भाव पाहून अक्षराच्या काळजाचा ठोका चुकला. राघवही गाडीतून उतरून तिथे आला. गावकरी जमा झालेले पाहून त्यालाही आश्चर्य वाटलं. अक्षरा, कुठे होतीस रात्रभर? तिचे वडील रागाने म्हणाले. तिचे वडील आधी कधीही तिच्याबरोबर या आवाजात बोलले नव्हते. त्यांना रागाने बोलताना पाहून अक्षराच्या डोळ्यांत पाणी आलं. हे बघा, काल अक्षरा मला हे गाव दाखवत होती, पण अचानक खूप पाऊस सुरू झाला. माझी गाडीही बंद पडली होती, म्हणून नाईलाजाने आम्हाला तिथेच रात्र काढावी लागली. पण यात अक्षराची काहीही चूक नाहीये, राघव त्यांना समजावून सांगत होता. पण त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून अक्षराचे वडील शामू परत अक्षराकडे प्रश्नार्थक नजरेने पाहायला लागले. बघितलं शामू, तुझी मुलगी एका अनोळखी माणसासोबत रात्र घालून आली आहे. अक्षरा चंचल स्वभावाची आहे हे सगळ्या गावाला आधीपासूनच ठाऊक आहे, पण आज ती तोंड काळं करून आली आहे. असल्या चरित्रहीन मुलीसोबत मी माझ्या मुलाचं लग्न कधीही लावणार नाही, विशालचे वडील अक्षराच्या वडिलांना म्हणाले. तोपर्यंत गावचे सरपंचही तिथे येऊन पोहोचले होते. हे सगळं ऐकून आता अक्षराच्या डोळ्यात अश्रू जमा झाले होते. विशाल, हे काय चाललंय? तुमचा माझ्यावर विश्वास तर आहे ना? तुम्हाला ठाऊक आहे मी असं कधीच करणार नाही. सांगा ना यांना, तुम्ही काही बोलत का नाही? अक्षरा काकुळतीला येऊन बोलत होती, पण विशाल मात्र अजूनही काही न बोलता तिच्याकडे पाहत होता. राघवकडे एक कटाक्ष टाकत त्याने हळूच आपला चेहरा तिच्याकडे वळवला. हो, मला विश्वास होता अक्षरा तुझ्यावर, पण आज माझ्या विश्वासाला तडा गेला आहे. तू असं कसं करू शकतेस माझ्यासोबत? 2 दिवसांनी आपलं लग्न होणार होतं आणि तू या शहरातून आलेल्या पाहुण्याबरोबर फिरत होतीस आणि तिकडे मी तुला वेड्यासारखा शोधत होतो. तू अशी निर्लज्जपणे वागशील असं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं. मला आता तोंडही बघू वाटत नाहीये तुझं, तो म्हणाला.
ते ऐकून अक्षरा स्तब्धच झाली. तिचे हातपाय गळाले. तिचा स्वतःच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. ज्या व्यक्तीशी तिचं लग्न होणार होतं त्याचा तिच्यावर साधा विश्वासही नव्हता. इतकं कमजोर होतं का त्यांचं नातं? तिच्या डोळ्यांतून अश्रू गालांवर उघळले. तिला त्याला पुढं काही म्हणण्याची इच्छाच राहिली नाही. तिला वाटत होतं की विशालचं तिच्यावर प्रेम आहे, विश्वास आहे. पण आज तिला समजलं होतं की ते सगळं फक्त दाखवण्यापुरतं होतं. तिचं मन दुखावलं गेलं होतं. ती मागे वळून आपल्या वडिलांकडे गेली. ती काही बोलणार इतक्यात तिच्या वडिलांनी तिच्या कानाखाली वाजवली. ती जमिनीवर जाऊन पडली. तिच्या आईने पटकन जाऊन तिला उठवलं. ती आईच्या गळ्यात पडून रडायला लागली. शामू, अशा चरित्रहीन मुलीशी या गावात कुणीही लग्न करणार नाही. आता यावर एकच उपाय आहे. ज्या पाहुण्याबरोबर ती रात्र घालवून आली आहे त्याच्याबरोबरच तिचं लग्न लावून देणं, सरपंच म्हणाले. ते ऐकून अक्षरा आणि राघव दोघेही शॉक झाले. हे बघा, तुम्हाला वाटतंय तसं काहीच झालेलं नाहीये. पावसामुळे आम्ही एका ठिकाणी अडकलो होतो. आमच्यात असं कुठलंही नातं नाहीये. तुमची अक्षरा निर्दोष आहे. माझ्यावर नाही तर निदान तिच्यावर तरी विश्वास ठेवा. आणि माझं लग्न अगोदरच ठरलेलं आहे. मी अक्षराशी लग्न नाही करू शकत. तो तळमळीने त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होता. म्हणजे आमच्या गावातल्या मुलीला फसवून तू इथून सुटण्याचा प्रयत्न करत आहेस तर? पण आम्ही असं नाही होऊ देणार. तू कसा इथून बाहेर पडतो बघतोच आम्ही, एक गावकरी ओरडून म्हणाला. दोन जणांनी आता त्याचे हात पकडले. एकतर लग्नाला तयार हो, अन्यथा तू इथून जिवंत परत जाणार नाहीस, गावकऱ्यांनी त्याला धमकी दिली. अक्षरा काहीतरी बोलायला पुढे जाणार तोच तिच्या आईने तिला पकडलं व मागे ओढलं. बोल, लग्न करशील की नाही? गावकरी आता चांगलेच चवताळले होते. त्यातल्या एकाने राघवच्या दिशेने एक दगड भिरकावला. तो दगड राघवच्या डोक्याला लागून त्याचं डोकं फुटलं व त्याच्या डोक्यातून रक्त वाहायला लागलं. असंच चाललं तर गावकरी राघवचा जीव घेतील म्हणून अक्षरा आपल्या आईचा हात सोडून सरपंचांकडे गेली. तिने सरपंचांकडे हात जोडून लोकांना थांबवण्याची विनंती केली. सरपंचांनी लोकांना शांत केलं व अक्षराला समजावून सांगितलं की लग्नाला तयार हो, नाहीतर राघवबरोबरच तुझ्या घरचे लोकही संकटात सापडतील. शेवटी अक्षराने सर्वांना ओरडून सांगितलं की ती लग्नाला तयार आहे. तिचे हातपाय थरथरत होते. त्या परिस्थितीत तिला हाच एक सुटकेचा मार्ग दिसत होता. तिचे ते शब्द ऐकून विशाल तिच्याकडे रागाने पाहत तिथून निघून गेला. ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत होती. राघवही इतक्या लोकांपुढे काय करणार होता? त्या लोकांनी तर त्याचा फोन व गाडीची चावीही हिसकावून घेतली होती. त्यामुळे त्याला कुणाची मदतही घेता येत नव्हती. शेवटी नाईलाजाने त्यानेही लग्नाला होकार दिला.
त्यामुळे गावकरी थोडे शांत झाले व त्यांनी लगेच लग्नाची तयारी सुरू केली. अक्षराच्या आईने तिला व राघवला घरामध्ये नेलं. त्यांनी राघवच्या जखमेवर पट्टी बांधली. अक्षरा खूप रडत होती. एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं होतं. तिला ज्याच्याशी लग्न करायचं होतं त्याने अविश्वास दाखवून तिला नाकारलं होतं आणि तिला आता एका अनोळखी व्यक्तीशी लग्न करावं लागणार होतं. ते तिच्यासाठी सहन करण्यापलीकडचं होतं. तिची सारी स्वप्न धुळीला मिळाली होती आणि आता तिच्यामुळे तिचे आई-वडीलही अडचणीत आले होते. आईने तिला जवळ घेतलं, तिचे डोळे पुसले, तिला समजावलं की कदाचित हेच तिचं नशीब आहे आणि या संकटातून बाहेर पडण्यासाठी लग्नाशिवाय पर्यायच नव्हता. त्यामुळे जे घडत होतं ते थांबवणं आता शक्य नव्हतं. तिच्या आईला तिच्या बोलण्यावर विश्वास होता, पण गावकऱ्यांपुढे आता काही बोलणं म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखं होतं. आईने अक्षराला तयार केलं. साधीशी लाल साडी घालून तिला जवळ असलेले थोडे दागिने घातले. राघवलाही वराचा साधासा पोशाख देण्यात आला. दोघेही वधूवराच्या पोशाखात मंडपात आले. दोघेही आपल्याच विचारात हरवलेले होते. आपल्या अवतीभोवती काय घडतंय ते दोघांनाही समजत नव्हतं. अक्षराच्या डोळ्यांपुढे विशालचा चेहरा तर राघवच्या डोळ्यांपुढे प्रियाचा चेहरा येत होता. सात फेरे घेऊन राघवने अक्षराच्या गळ्यात साधंसं मंगळसूत्र घातलं व तिच्या भांगेत कुंकू भरला. तिच्या डोळ्यांत अश्रू तरळत होते. शेवटी दोघंही पती-पत्नी झाल्याचं घोषित करण्यात आलं. गावकऱ्यांना जे हवं होतं ते झालं होतं. राघवला आता लवकरात लवकर त्या गावातून बाहेर पडायचं होतं. राघव मंडपातून उठून कपडे बदलायला गेला. अक्षरा आपल्या आईच्या गळ्यात पडून रडायला लागली. तिचे वडील मात्र तिच्यावर इतके रागावलेले होते की ते दूर उभे राहून फक्त बघत होते. राघवला त्याचा फोन व गाडीची चावी वापस देण्यात आली. त्याला कधी एकदा तिथून निघतो असं झालं होतं. राघव साहेब, मला माहीत आहे जे झालं ते ठीक नाही झालं. तुमच्यावर चुकीचा आरोप लावून तुम्हाला हे लग्न करण्यासाठी जबरदस्तीने तयार केलं गेलं. मी ते नाही बदलू शकत. पण माझ्या मुलीचा यात काही दोष नाही. या सगळ्या गोष्टींची शिक्षा तिला देऊ नका. तिची काळजी घ्या. आईने रडत हात जोडून राघवला विनंती केली. पण राघवने फक्त मला उशीर होतोय, तुमच्या मुलीला लवकर पाठवा इतकंच उत्तर दिलं. अक्षरा आपल्या वडिलांकडे गेली. त्यांच्या डोळ्यातही आता पाणी होतं. त्यांनी तिच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला व तिला गाडीत बसवलं. तिची नजर विशालला शोधत होती, पण तो तिला कुठंच दिसत नव्हता. शेवटी तिने आपल्या आईला हात हलवून निरोप दिला व त्यांची गाडी तिथून निघाली. अक्षरा खिडकीतून आपल्या गावाकडे डोळे भरून पाहत होती. तिला नदीकाठच्या झाडाला बांधलेला तो झोका दिसला, ज्यावर बसून ती खूप खेळायची व विशाल कसा तिला झोका द्यायचा.
त्या आठवणीने तिचे डोळे परत भरले व ती रडायला लागली. तिला आपल्या गावाची खूप आठवण येणार होती. या गावापासून दूर जाण्याचा विचारही तिने कधी केला नव्हता. तिचे आई-वडील, विशाल, तिचे छोटे छोटे मित्र, ती सगळ्यांपासून दूर चालली होती. तिचं पुढचं भवितव्य काय असेल याची तिला अजिबात कल्पना नव्हती. राघव तिला आपल्या घरी नेईल की नाही याचाही तिला भरोसा नव्हता. नेहमी हसत आनंदी राहणाऱ्या अक्षराचे डोळे रडून रडून सुजले होते. इकडे गावातून बाहेर पडल्यावर राघवच्या जीवात जीव आला. त्याची चिंता मात्र अजूनही कमी झाली नव्हती. आता अक्षराचं काय करायचं? घरी काय सांगायचं? प्रियाला काय समजवायचं? सगळ्यांच्या प्रश्नांना कसं तोंड द्यायचं ते त्याला समजत नव्हतं. अक्षरा रडत होती, पण त्याला तिला साधा धीर देण्याचीही इच्छा नव्हती. उलट त्याला तिचा रागच येत होता. त्याचबरोबर त्याला स्वतःच्या मूर्खपणाचाही राग येत होता. पण आता पुढे काय करायचं हा प्रश्न आ वासून त्याच्यासमोर उभा होता. इतक्यात त्याला त्याच्या मोठ्या भावाचा फोन आला. राघवनी त्याला मी निघालो आहे म्हणून सांगितलं. त्यांना मुंबईला पोहोचता पोहोचता रात्र झाली होती. राघवला अक्षराला घरी घेऊन जाण्याची अजिबात इच्छा नव्हती. पण त्याला ठाऊक होतं की मुंबईत अक्षराच्या ओळखीचं कुणी नाही. ती इतक्या रात्री कुठं जाईल? म्हणून त्याने ठरवलं की आज अक्षराला घरी घेऊन जायचं आणि आपल्या कुटुंबियांशी चर्चा करून मगच ठरवू की अक्षराची राहण्याची व्यवस्था कुठं करायची ते. त्यांचं जरी लग्न झालं होतं, पण तरीही जबरदस्तीने झालेल्या त्या लग्नाला तो मानायला तयार नव्हता. इकडे राघव आपलं काम करून 2 दिवसांनी घरी परततोय हे कळल्यावर घरी त्याच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू झाली. प्रियाही तयार होऊन सजून सवरून त्याच्या स्वागतासाठी आली होती. सगळे त्याच्या येण्याची आतुरतेने वाट पाहत होते. काही तासांच्या प्रवासानंतर ते मुंबईला पोहोचले. राघव गाडीतून खाली उतरला व अक्षराकडे वळूनही न पाहता पुढे गेला. पण इतक्यात त्याचा फोन वाजला म्हणून तो बोलण्यात बिझी झाला. इकडे अक्षरा खाली उतरली. तिने आपली छोटीशी बॅग काढली व समोर बघितलं. समोरचा तो भव्य बंगला पाहून ती थक्क झाली. तिने आजपर्यंत इतका मोठा बंगला फक्त सिनेमातच बघितला होता. त्या बंगल्यासमोर खूप मोठी बाग होती. बागेत एक झोपाळाही होता. त्या झोपाळ्याकडे बघून तिला आपल्या गावाची आठवण झाली. तिचे डोळे भरून आले, पण स्वतःला सावरत ती पुढे गेली. एव्हाना राघवही फोन ठेवून मध्ये जायला लागला. अक्षराही त्याच्या मागोमाग गेली. बेल वाजली तसे सगळे राघवचं स्वागत करायला तयार झाले. प्रियाने एक फुलांचा हार आपल्या हातात घेतला.
तो हार राघवच्या गळ्यात घालून ती त्याचं स्वागत करणार होती. पण समोर राघव एकटा नव्हता. त्याच्या पाठीमागून नववधूच्या वेशात एका मुलीला येताना पाहून त्यांना आश्चर्य वाटलं. राघव, तुझ्याबरोबर ही मुलगी कोण आहे? राघवच्या वडिलांनी त्याला प्रश्न केला. राघवला काय उत्तर द्यावे ते समजेना. ही अक्षरा आहे. माझं लग्न झालं आहे हिच्याशी. त्याने काही वेळ थांबून हिंमत करून अडखळत कसंबसं उत्तर दिलं. ते ऐकून सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू गायब झालं. प्रियाचे डोळे पाण्याने काठोकाठ भरले. तिच्या हातातून हार गळून पडला. ती रडत दूर जाऊन उभी राहिली. राघव तिला समजवण्यासाठी तिच्याजवळ जाणार तोच प्रियाच्या आईने त्याला थांबवलं. दूर राहा माझ्या मुलीपासून. तू त्या गावात जाऊन लग्न करून वापस आला आहेस आणि इथे माझी मुलगी तुझ्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. त्या खूप रागात होत्या. आंटी, मी काय म्हणतोय ते तर ऐकून घ्या. राघव सगळं स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत होता. हे सगळं बघितल्यानंतर ऐकून घ्यायला काय उरलं आहे? मला आधीपासूनच माहीत होतं तू एक लाडाने बिघडलेला आणि बेजबाबदार मुलगा आहेस. तू कसा काय विसरलास की प्रियाबरोबर तुझं लग्न होणार होतं? शालू रागाने बोलत होती. मी काहीही विसरलेलो नाहीये प्रिया, माझं बोलणं तर ऐकून घे. राघव त्यांना समजवण्याचा प्रयत्न करत होता, पण कुणीही त्याचं बोलणं ऐकून घ्यायला तयार नव्हतं. प्रिया इतक्या वेळ सगळं ऐकत होती. आता तिच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. ती रडतच तिथून निघून गेली. राघवकडे रागाने पाहून तिची आईही तिच्या मागे गेली. राघव खूप हेल्पलेस फील करत होता. परिस्थिती त्याला सांभाळता येत नव्हती. त्याला स्वतःचा राग येत होता. इकडे अक्षरा अजूनही दरवाजातच उभी राहून सगळं ऐकत होती. तिच्या मनात चलबिचल सुरू झाली होती. शरीरात कंपनं जाणवत होती. हृदय जोरजोरात धडधडत होतं. राघव, तू असं का केलंस? तू आम्हाला एक फोनही केला नाहीस? त्याची आई डोळ्यात पाणी आणत म्हणाली. मॉम, कसं सांगणार होतो मी तुम्हाला? ती परिस्थितीच वेगळी होती. मला काही करताच आलं नाही. जर मी हे लग्न केलं नसतं तर आज कदाचित जिवंत परत आलोच नसतो. राघव दुःखी चेहऱ्याने म्हणाला. मला तर समजतच नाहीये आता काय करावं ते. त्याचे वडील नाराजीने म्हणाले. आता जे व्हायचं होतं ते झालं, पण आता या मुलीचं काय करायचं? आई काळजीने म्हणाली. मॉम, सगळ्यांच्या समोर राघवने त्या मुलीशी लग्न केलं आहे. माहीत आहे याचा अर्थ काय होतो? जर मीडियाला ही बातमी समजली तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार आहे. आकाश विचार करत म्हणाला.
पण या सगळ्यात प्रियाच्या मनाचा विचार कुणी केलाच नाही. ती खूप हर्ट झाली आहे. ती ही गोष्ट कधीच ॲक्सेप्ट करू शकणार नाही. प्रियाची मोठी बहीण आणि राघवची वहिनी तनू उदास होत म्हणाली, मी इथून निघून जाईल. अक्षराच्या या वाक्याने सगळ्यांचं लक्ष खेचून घेतलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ती अजूनही दरवाजातच उभी आहे. मी इथून निघून जाईल. फक्त आजची रात्र मला इथे राहू द्या. मी उद्या सकाळीच इथून निघून जाईल, अक्षरा निर्धार करत म्हणाली. तिच्या असं बोलण्याने राघव आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहायला लागला. तर इतर सर्वांना ते ऐकून फार आनंद झाला. काही न करताच त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार होता. Thank God, तुला माहीत आहे तू आमचा खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहेस. Thank you so much, Tanu अक्षराकडे पाहत आनंदाने म्हणाली. अक्षराची नजर जमिनीवर खिळलेली होती. अक्षरा, तू या शहरात कुणालाही ओळखत नाहीस. तू कुठे जाशील? राघव तिच्याकडे पाहत काळजीने म्हणाला. मला माहीत आहे मी तुमच्याशी कोणत्या परिस्थितीत लग्न केलं आहे ते. त्यामुळे मी बघून घेईल कुठं जायचं ते, ती त्याच्याकडे न पाहता म्हणाली व आपली बॅग घेऊन हॉलमधील एका कोपऱ्यात जाऊन बसली. तिला हॉलमध्ये एकटीलाच सोडून बाकी सगळे लाईट बंद करून आपापल्या रूममध्ये निघून गेले. अक्षरा त्या अंधाऱ्या हॉलमध्ये एकटीच बसून रडत होती. कालपासून पोटात अन्नाचा कणही गेला नव्हता. टेन्शनमुळे व भुकेमुळे ती कासावीस झाली होती. कालपासून तिच्या आयुष्यात अशा काही घटना घडल्या होत्या ज्यामुळे तिच्या जीवनात मोठं वादळ निर्माण झालं होतं. त्या सगळ्या घटना एक एक करून तिच्या डोळ्यांसमोर फिरत होत्या. दुसऱ्या दिवशी ती कुठे जाणार ते तिला ठाऊक नव्हतं. तिला आपल्या गावीही वापस जाता येणार नव्हतं, कारण ती जर तिथे गेली तर गावकरी तिच्या आईवडिलांना त्रास देतील. म्हणून तो रस्ताही आता तिच्यासाठी कायमचा बंद झाला होता. आता आपलं नशीब आपल्याला जिथे घेऊन जाईल तिथे जाण्याचा निर्णय तिने घेतला. क्रमशः. कसा वाटला आजचा भाग? जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.